akole विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या शुभ हस्ते आज akole तालुक्यात कोट्यवधी रुपयांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन मोठ्या उत्साहात पार पडले. अंबड येथे सभागृह बांधकाम करणे या कामासाठी पंचवीस लाख रुपये, औरंगपूर येथे पेव्हिंग ब्लॉक बसवणे या कामासाठी वीस लाख रुपये, खानापूर येथे सभागृह बांधकाम करणे या कामासाठी पंधरा लाख रुपये, गर्दनी ते अकोला रस्ता सुधारणा करणे या कामासाठी पन्नास लाख रुपये, गर्दनी दशक्रिया विधी घाट बांधकाम करणे या कामासाठी वीस लाख रुपये, देवठाण जिल्हा परिषद रंगमंच बांधकाम करणे या कामासाठी दहा लाख रुपये, गोंदोशी येथे समाज मंदिर बांधकाम करणे या कामासाठी पंधरा लाख रुपये, घोटी येथे समाज मंदिर बांधकाम करणे या कामासाठी पंधरा लाख रुपये, तळे येथे वाचनालय बांधकाम करणे या कामासाठी पंधरा लाख रुपये, कोतुळ येथे अंगणवाडी बांधकाम करणे या कामासाठी बारा लाख तीस हजार रुपये या विकास कामांचं भूमिपूजन आमदार लहामटे व स्थानिकांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अगस्ती कारखाना संचालक सुधीर शेळके, तालुका अध्यक्ष शरद चौधरी, अगस्ती कारखान्याचे संचालक परबत नाईकवाडी, शिवसेनेचे नेते महेशराव नवले, माजी पंचायत समिती सदस्य सुहास कर्डिले, सरपंच निवृत्ती जोरवर, देवठाण सोसायटीचे चेअरमन जालिंदर बोडके, शिवाजी पाटोळे, पोपटशेठ दराडे, गावच्या सरपंच रेश्मा कानवडे, औरंगपूर सरपंच स्वाती बबनराव वाळुंज, उपसरपंच संदेश वाळुंज, खानापूरचे सरपंच भरत नवले, गर्दनी गावच्या सरपंच साधना अनिल अभंग, नाता भोर, नरेंद्र भोर, दगडू जाधव, दत्तू जाधव, सुनील दराडे, अंकुश वैद्य, उपसरपंच नाना दातखिळे, बाळासाहेब चौधरी, रमेश खोडके, सुनील गीते, अशोक रावते आदींसह कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के, akole.
नमस्कार. आज प्रवरा पट्ट्यामध्ये विकास कामांचा शुभारंभ होतो आहे आणि आज मी अंबड गावामध्ये, औरंगपूर आणि अंबड अंबडमध्ये मी एक सभागृहाचं काम पंचवीस लाखाचं केलं. आता औरंगपूरमध्ये वीस लाखाचा जो पेव्हर ब्लॉक परिसरात द्यायचे आणि अजूनही काही जो निधी लागणार आहे तो मी देणार आहे. अजून अंगणवाडीचं काम पण इथे दिलेलं आहे आणि असे बरेचशी काम आहेत. अजून दुपारच्या पट्ट्यामध्ये देवठाण आणि त्या परिसरातही उद्घाटन आहे. म्हणजे आज जवळजवळ माझ्या अंदाजे दोन तीन कोटीच्या कामांचा शुभारंभ होतोय. संपूर्ण तालुक्यात मतदारसंघात अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून ही सगळी कामं होत आहे आणि जनतेचाही उदंड प्रतिसाद आहे, कारण लोकांना शेवटी कामाचा माणूस, कामं अपेक्षित आहेत आणि ही कामं दोन हजार एकोणीसपासून मी जो झपाटा पकडला आहे तर त्या माध्यमातून खूप सारी कामं होत आहे. मध्ये दोन वर्ष करोनाची गेले, आता कुठंतरी जनतेनं मोकळा श्वास सोडला आहे आणि तालुक्यात सर्वत्र रस्ते असतील किंवा बाकीची कामं असतील, शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट ही सगळी कामं पूर्णत्वाला जात आहे. मायबाप जनतेचा उदंड प्रतिसाद आहे. मनापासून सगळ्यांचा धन्यवाद मानतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.